डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय दिंड्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस जून दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं तमाम वारकरी मंडळी आपल्या दिंड्या घेऊन विठू माऊलीच्या दर्शनासाठी वारीच्या माध्यमातून निघत असतात. याच आषाढी वारीच्या संदर्भानं राजकीय दिंड्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय दिंड्या. आज याची उद्या त्याची, आज याची उद्या त्याची खांद्यावरती पालखी असते राजकीय कार्यकर्त्यांच्या. आज याची उद्या त्याची खांद्यावरती राजकीय पालखी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. ही राजकीय कुचाळकी असते. या त्या पक्षाच्या नेत्याच्या पालख्या उचलणं याला राजकीय कुचाळकी असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. आज याची उद्या त्याची, आज याची उद्या त्याची खांद्यावरती पालखी असते. आज याची उद्या त्याची खांद्यावरती पालखी असते आणि कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. कितीही गप्पा ठोकल्या तरी ही राजकीय कुचाळकी असते. ही राजकीय कुचाळकी असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आज याच्या उद्या त्याच्या, आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. अमका जिंदाबाद, तमका जिंदाबाद. म्हणून आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा घोळात गोळ हजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा घोळात गोळ हजर असतो. घोळात घोळ हजर असतो.
अधिक लक्षात येण्यासाठी सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. आज याच्या उद्या त्याच्या नामाचा गजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा घोळात घोळ हजर असतो. वरती झेंडा मागे गोंडा घोळात घोळ हजर असतो. घोळात घोळ हजर असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. सत्तेचे भजन सत्तेचाच जप. सत्तेचेच भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. दुसरं काय असणार आहे? वारी मुंबईची असो वा वारी दिल्लीची असो, तिथं काय असतं हे सांगणार तिसरं कडवं. सत्तेचेच भजन सत्तेचा जप. सत्तेचेच भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामातच दंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामातच दंग असतात. सत्ता नामातच दंग असतात. कारण त्यांचं शेवटचं उद्दिष्ट सत्ता एके सत्ता. पण पंढरीला निघालेल्या वारकऱ्यांच्या तोंडामध्ये फक्त विठू नामाचा जप असतो, कारण त्यांचं अंतिम सत्य ते असतं, अर्थात विठ्ठल पांडुरंग. पण राजकीय वाऱ्यामधलं अंतिम सत्य असतं सत्ता. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं तिसरं कडवं पुन्हा एकदा. सत्तेचेच भजन सत्तेचा जप. सत्तेचेच भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. सत्तेचेच भजन सत्तेचा जप सत्तेचेच अभंग असतात. आणि सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामातच दंग असतात. सगळे राजकीय पालखी वाहू सत्ता नामातच दंग असतात. सत्ता नामातच दंग असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय दिंड्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
Kanti Suryakanti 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 Suryakanti.